नमस्कार मंडळी, मी सरिता. कशा आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, रविवारचा दिवस आहे, म्हणजे हा रविवारचा व्हिडिओ, कालचा व्हिडिओ आहे. तर सुट्टी होती, तर मुलांना कशी सुट्टी असल्यावर आपलं पण चालतं आहे हळूहळू, उशिरा उठायचं, उशिरा आवरायचं. कसं त्या दिवशी पण आपण थोडंसं उशिरापर्यंत पण झोपू शकतो समजा. पण रविवारच्या दिवशी कसं टिफिनचं न मुलांचे डबे, त्यांचा डबा असं करायचं काम नाही राहत, काय नाही. सर्वांना सुट्टी असते, सगळेजण एकत्र बसून चहा पाणी घ्यायचं मस्त. मग नाहीतर एरवी कसं रोज काही एकत्र बसून काही चहा घेता येत नाही, काय नाही. तर मग रविवारच्या दिवशी स कसं सगळ्यांचं एकत्र बसून चहा नाश्ता जे काय असतं ते होतं. तर इकडे नाश चहा पाणी झालं तर मी भाजी बनवत होती. म्हटलं लगेच स्वयंपाकाला लागू, नाश्ता काही बनवला नाही. म्हटलं कसं उशीर झाला होता आणि एक तर नाश्ता करायला लागला ना मग संध्याकाळ जेवण मग सकाळचेच दोन तीन वाजतात आणि परत संध्याकाळी मग जेवण धकत नाही. त्याच्यामुळे मी काय केलं, चहा न केला सर्वांना आणि लगेच इकडे स्वयंपाकाला लागली होती. आणि स्वयंपाकात कढी बनवून ठेवली होती मी, पीठ पण मळून ठेवलं आणि थोडीशी कोरडी भाजी बनवायची होती. तर इथे मी करडईची भाजी बनवलेली आहे कोरडी. तर कांदा कापून घेतलेला आहे करडईच्या भाजीला, तो परतू दिला आणि जी भाजी आहे ना बारीक चिरून घेतली मी करडईची भाजी, धुवून स्वच्छ बारीक का कट करून घेतली आणि ती टाकली, ती कढईमध्ये अशी परतू दिली छान. आणि त्याच्यामध्ये ना लाल तिखट टाकलेलं आहे, लाल भुरका म्हणतो आपण तो, म्हणजे जाडसर आहे लसणाचा भुक भुरका, ते त्याची भाजी छान लागते अशी कोरडी जर केली ना. लाल बारीक तिखटापेक्षा ना थोडंसं जाडसर तिखट जर टाकलं ना चविष्ट लागते भाजी. त्याच्यामुळं मी ना जाडसरच टाकलं आणि पाणी वगैरे काहीच नाही, त्या भाजीला पाणी सुटतं. तर मग वरतून झाकण ठेवून वाफू देत आहे, शिजू देत आहे त्याला छान अशी. मग छानशी चव लागती. आणि एका साईडला लगेच मी पोळ्याची तयारी केली. मला कसं किचन वाट्यावर राडा असलं ना मग नाही करमत, म्हणून मी काय करते थोडं थोडं थोडंसं पटकन झालं की पुसून घेते, प परत झालं की पुसून घेते. मग आता खाली कोलपाट पण कसं रात्री धुवायचं लक्ष नव्हतं, काय नव्हतं, मग धुवून घेतला आणि इथे पोळ्याची तयारी आहे, मग चपात्या करून घ्यावं म्हटलं. आणि एका साईडला मला मग अंश आणि ते मग बोलत होते. म्हटलं एकीकडं पोळ्या पण झाल्या होत्या, एकीकडं गप्पा पण चालल्या होत्या आमच्या. आणि उशीर झाला होता तरी दहा अकराचा टाईम असेल, तर त्याच्यामुळे मग स्वयंपाकाचीच तयारी चालू होती अकरा वाजता. आणि हे बघा एका साईडला ही भाजी पण होते, मस्त छान अशी भाजी पण शिजली होती कढीची ना, खाल्ली सर्वांनी, म्हणजे टेस्ट छान लागली त्याची. आपण शेंगदाण्याचं कूट आणि ते टाकतो, पण मग मी काय वापरत नाही जास्त शेंगदाणे, तर ती तशीच केलेली कांद्यातली बा कांदा टाकून आणि लालसर भुकटा टाकून जाड व जाडवाला.
तर तशीच बनवलेली ती, तर छान लागली ती पण भाजी. आणि लगेच इथं चपात्या करायला घेतल्या मी. इथे पटपट म्हटलं एकदा चपात्या करून घ्यायची. बा कढी पण झालेली होती, भाजी पण केली. मग लगेच सगळ्यांनी एकत्र मग जेवायला बसलं ना होऊन जातं एक, कारण रविवारच्याच दिवशी सगळ्यांना एकत्र जेवायचं येतं. आणि एरवी कसं एकजण जातं, एकजण नंतर जातं असं होतं. मग कधी सम फक्त रविवारच्याच दिवशी म्हणून मग मी सगळा स्वयंपाक करून घेतला. आणि किचन ओट्यावरचं जे काय आपलं पीठ वगैरे सांडतं ते सगळं पुसून घेतलं. पिठाचं ताट होतं ते पण भिजू घातलेलं आहे, कारण आपण पीठ मळतो गव्हाचं पीठ, तर मग ते ताटाला थोडंफार काय होईना चिटकतं, जास्त नाही पण थोडंफार काय होईना चिटकतच, मग ते निघत नाही आणि मग ते ताट तसंच राहतं. म्हणून मी काय करत असते नेहमी, मला सवयीची पोळ्या झाल्या झाल्या मी ताटात पाणी टाकून ठेवते. मग आपलं बाकीचं काम आटपूस तर भांडे घासायच्या वेळेपर्यंत कसं थोडंसं भिजतं ते आणि स्वच्छ निघतं, म्हणून मी पाणी टाकून ठेवलं आणि ते लगेच गॅसवर पुसून घ्यायला लागले. मला कसं आहे, पीठ सांडलेलं असतं ते का आपण चपात्या वगैरे करतो तर मग ते जास्तच दिसतं कसं तरी, म्हणून मला ती सवयच आहे. पोळ्या झाल्या की मी लगेच कपडा मारून घेत असते, कारण आणि आपण दुसरं पण काही बनवायचं म्हटलं ना मग ते पण भांड्याला चिटकतं, आपलं तेलाच्या बाटलीला, परत ग्लास वगैरे काही पण ठेवला ना मग त्याला ते पीठ चिटकतं, म्हणून मग ते क खाली आणि परत हे होतं, म्हणून मी लगेच पुसून घेत असते ते पीठ. थोडंसं म्हणजे जास्त नाही पण थोडं प कार काय म्हणा पीठ पीठ पुसून घेत असते, तेवढी मला <laughs> सवयच ते, मी तसं ठेवत नाही ते. आणि माझा हे बघा, मग मी लगेच पुसून घेतला गॅ गॅसओटा. आणि इकडे अंशला पण भूक लागली होती, तर इकडे मी लगेच एक पोळी, थोडीशी भाजी आणि वाटीमध्ये कड कढी घेतलेली आहे. माझं कसं जो स्वयंपाक असला तो, असं नाही की गोडच दाखवायचं देवाला नैवेद्य, जे आपलं तयार असलं ते दाखवायचं. आणि ते पण असं रोज नाही होत. रोज कसं सकाळी सकाळी सगळ्यांना डबे द्यायला जातात आणि मग सगळेजण जेवलेले जातात, तर मग ते उष्ट होतं, मग रोज काही होत नाही. आपलं एखाद्या वेळेस उशिरा झाला स्वयंपाक तर मग मी दाखवत असते नैवेद्य. तर मग नुसते आपलं जे असलं जे असलं ते, असं नाही की गोडच बनवायचं म्हणून. आपली साधी पोळी भाजी आपल्याला सांगतात पण केंद्रामध्ये, जे असलं आपलं साधं ते दाखवायचं, पोळी भाजी भाकरं भाकर चटणी जे काय ते. तर मग मी आपलं साधं सिंपलच जे आपलं आपल्याला खायचं तेच दाखवत असते. नैवेद्य दाखवला, ते जेवणं वगैरे झाले. तर जेवणाचं नाही की मी शूट केलं, कारण जेवणं झाल्याच्यानंतर मग मी त्याला घर वगैरे स्वच्छ झाडून घेतले. म्हटलं एकदा सगळीकडनं झाडून घेतले ना मग परत झाडायचं काम नाही राहत, म्हणून मी सगळे रूम परत एकदा झाडल्या. आणि इकडे लगेच फरशी पुसायला घेतली होती. तर हे जे पडदे लावलेले आहे ना मी ते पण दाखवते. ते पडदे दोन ऑनलाईन घेतलेले आहे मी, तीनशे रुपयात बसले मला ते, जास्त काही महाग नाही बसले. दोन दोनचा सेट येतो.
म्हणजे दीड दीडशे रुपयाला पडला एक पडदा, तर ते घेतलेले आहे मी. आणि इकडे लगेच फरशी स्वच्छ पुसून घ्यायला लागली, कारण फरशी जर पुसून घेतली नाही एकदा काम आवरल्यावर मग कसं दिवसभर आपल्याला पण घरामध्ये करमतं आणि जास्त राडा पण होत नाही. म्हणून मी काय करत असते, मग सगळं एखाद्या वेळेस लवकर होते, पण मग काम आवरलं, जेवण वगैरे झालं की मग लगेच फरशी पुसून घेते ना. जास्त म्हणजे असं ना दुपारी संध्याकाळी असं नाही पुसत, संध्याकाळी तर नाहीच पुसू आहे, पण दुपारी वगैरे असं नाही पुसत. पटकन मला ती फरशी पुसलेली असली ना मग घरात पण करमतं आणि फ्रेश वाटतं. त्याच्यामुळं मी इथं पुसून घेत आहे. हॉल वगैरे पुसून झाला माझा. आणि मला ना फॅन लावायची आठवणच नव्हती, म्हणून मी इथे ना फॅन चालू करून दिला फुल हॉलमधला. आणि पाठीमागे पण आता किचन, दोन रूमा जे आहे पाठीमागच्या, एक देवाची रूम, एक इकडची रूम, तर आणि किचन, त्या दोन तीन रूमा राहिलेल्या होत्या. तर म्हटलं त्या पण लगेच लगे हात पुसून घ्याव्या, कारण बाकीचं माझं कपडे वगैरे बरंचसं काम राहिलं होतं. भांडे पण पडले होते, मग कपडे पण राहिले होते. त्याच्यामुळं पटपट पटपट मी इथं फरशा पुसून घेतल्या. आणि फरशा पुसल्याच्या नंतर मग म्हटलं थोडं हळूहळू मग कपडे पण धुता येते, मग काही एवढं पाय उमटत नाही, कारण रविवार पोरं पण खाली गेले होते खेळायला, मग त्याच्यामुळं काही नाही. आणि फरशा वगैरे झाल्या, कपडे वगैरे धुतल्याच्यानंतर हे बघा मला इथे बनवायची होती शेंगदाण्याची चटणी. तर मी इथे ना तव्यावरती शेंगा मिरच्या भाजायला टाकलेल्या आहे. थोड्याशा तेल नाही टाकायचं त्यामध्ये, तशाच भाजून घ्यायच्या मिरच्या. आणि इकडे शेंगदाणे भाजून घेतले मी कढईमध्ये. आणि हे जे आहे ना गूळ आहे, तर गुळाचे लाडू म्हणजे ती शेंगदाण्याचे आणि गुळाचे पण लाडू बनवायचे होते. तर जेवढे शेंगदाण्याला चटणीला लागतात तेवढे मी तव्यावर साईडला काढून घेतले. आणि लगेच शेंगदाण्याचे लाडूचं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. अगोदर शेंगदाण्याचं कूट म्हणजे शेंगदाणे फिरवून घेतले, नंतर गूळ फिरवला आणि नंतर परत एका भांड्यात हे सगळं मिश्रण टाकून सगळं एकजीव केलं आणि परत एकदा फिरवलं. मग ते कसं एकजीव झालं, त्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं झालं आणि त्याचे मस्त असे लाडू पण तयार होत आहेत. हे बघा छोटे छोटे, आपल्याला जसे लागतील तसे त्या आकाराचे. तर मग मी असे छोटे छोटे लाडू तयार केले त्याचे. त्याचे झाले पंधरा वीस लाडू झाले तरी, कारण पटकन तेवढे करून घेतले. म्हटलं बघू नंतर करायला वेळ भेटला परत करता येईल, पण मग तेवढे मग कसं भांड्यासोबत भांडे पण घासले जातात, म्हणून मग मी इथे पटकन लाडू करायला घेतले. आणि लाडू हे बघा किती छान लाडू झालेले आहे. आणि इकडे लगेच लसण पण सोलून घेतला होता मी. आणि लगेच मिक्सरच्या भांड्यात मी ते सगळं एकत्रच मिश्रण काढून घेते. त्यामध्ये थोडंसं आपल्याला जेवढं लागतं तेवढं चवीपुरतं मीठ घातलं.
आणि ते चटणी जी आहे ना ती अशी बारीक मिक्सरमध्ये फिरून घेतली. हे बघा किती बारीक झालेली आहे आणि छान लागली ती चटणी, सगळ्यांनी खाल्ली आवडीने. एवढी काही तिखट नाही झाली, कारण ते मिरच्या पण जास्त तिखट नाही आहे. तर तशी लाल चटणी करायला गेले ना खूप तिखट झाली ती, पण मग शेंगदाण्यातली नाही झाली तिखट. आणि एका डब्यामध्ये मी आता ती ना म म्हटलं भरून ठेवली ना लगे हात मग कसं जे भांडं आहे मिक्सरचं ते पण घासलं जातं आणि शिल्लकचे भांडे पण पडत नाही. आणि एकदा जेवढे भांडे पडले तेवढे एकदा घासले ना मग डायरेक्ट संध्याकाळी आपल्याला सोपं जातं. नाही तर मग थोडेफार पडले की परत संध्याकाळी जास्त जड जातं आणि दिवसभर तसं मग गॅस वाट्यावर राडा राहतो. म्हणून मी जेवढे भांडे होते तेवढे एकदाच काढून घासायला घेतले सगळे व्यवस्थ म्हटले लगेच अगोदर पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. कसं आपण जेवतो वगैरे हे करतो त्याच्यात तसं खरकटं वगैरे राहतं म्हणून सगळे स्वच्छ धुवून घेतले. आणि सगळे जेवढे ग्लास वगैरे कसं मग ग्लास तर जास्त पडते आमचे <laughs> दहा न दिवसभरात आठ नऊ ग्लास तरी असते. सगळे ग्लास मग रॅकमधले जेवढे ग्लास असते तेवढे सगळे मग घासायला पडते सकाळपासून स तर मग मी जे जेवढे ग्लास होते तेवढे सगळे घासायला घेतले. आणि हे जे लाडू आहे ना मग ते ना एका साईडला मी प्लेटीमध्ये तसेच ठेवले. म्हटलं थोड्या वेळाने मग एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवता येईल. म्हटलं थोड्या वेळ राहू द्यावा, हवा लागू द्यावा थोडीशी, म्हणून मग मी तसेच ठेवले ते थोड्या वेळ. म्हटलं भांडे वगैरे झाल्याच्यानंतर मग भरून ठेवता येईल, म्हणून मग मी ते तसेच ठेवले. आणि इथे मला काहीतरी काम आलं होतं म्हणून मी तिकडे गेलती. आणि जे राहिलेले भांडे होते ते पण घासून घेते आता, कारण भांडे घासता घासताच मी तिकडे गेली होती. तर म्हटलं आता बाकीचे राहिलेले भांडे पण घासून घेता येते. मग पटपट पटपट इथे भांडे घासून घेतले मी राहिलेले आपले जेवणाचे. मग असं संध्याकाळपर्यंत मग हे नाही, फक्त चार पाच वाजता मग एकदा चहा होईल म्हटलं, तेव्हा पडतील, मग तेव्हापासून परत सुरुवात होती भांडे पडायची. म्हणून मी जे काय आहे ते ते घास घासायला सुरुवात केली. कसं आपलंच काम थोडंसं लवकर आटपतं, पण रविवारच्या दिवशी तसं टाईमच नाही भेटत, काही काही काम चालूच असतं आणि दिवस जातो पूर्ण रविवारच्या दिवशी का पूर्ण कामात दिव तर दिवसच दिवसभर चालतं माझं काम तर रविवारच्या दिवशी. आणि इकडे काय झालं, लगेच श्रेयश आला होता, तर मग मी त्याला बोलत होती. आणि तो का ना त्याची मॅच चालू आहे, तर मग त्याची मॅच संपली दोन वाजेपर्यंत, दोन अडी अडीच झाले होते वाटतं, दोन अडीच झाले होते. तर मग त्याला मी तिकडे बोलत होती, मॅच झाली तर तो म्हणे मी नाश्ता पण केला. तिथं पोह्याचा नाश्ता होता सकाळी, तो तसंच गेला होता, तर तिथं प नाश्ता पण होता त्यांना. तर मग तो मॅच वगैरे खेळून आला, मग त्याला भूक लागली आणि लगेच तो गेला. आणि इकडे मग मी पेरू घेतले, पेरू आणले होते त्यांनी भरपूर एक किलो, तर मग मी पेरू घेतले आणि इकडे दोघांनी <laughs> बसून खाल्ले. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा सर्वांनी. आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.